वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तठे उनी तुमनी व माय, तठे उनी तुमनी व माय, टाकू फुनकासनी दाय, टाकू फुनकासनी दाय. वरून तेलनी बरणी लयणा रामजी, वरून तेलनी बरणी लयणा रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तठे उनी मनी व माय, तठे उनी मनी व माय, टाकू पुरणनी दाय, टाकू पुरणनी दाय. वरून तूपणी बरणी लयणा रामजी, वरून तूपणी बरणी लयणा रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तठे उना तुमना व बाप, तठे उना तुमना व बाप, वैना गौना डबा साप, वैना गौना डबा साप. तताईन गहूनी गोणी सांगणा रामजी, तताईन गहूनी गोणी सांगणा रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तठे उना मना व बाप, तठे उना मना व बाप, लिहू कपडासनं माप, लिहू कपडासनं माप. तुम्ही टेलर बलाई द्याना रामजी, तुम्ही टेलर बलाई द्याना रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी.
तटे उना तुमना व भाऊ, तटे उना तुमना व भाऊ, चारी कोपरा झाडी लवू, चारी कोपरा झाडी लवू. एवढा कचरा तुम्ही टाकियाना भाऊजी, एवढा कचरा तुम्ही टाकियाना भाऊजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तटे उना मना व भाऊ, तटे उना मना व भाऊ, चार पायना कोंबडा लवू, चार पायना कोंबडा लवू. वरुण देशीनी बाटली लयना रामजी, वरुण देशीनी बाटली लयना रामजी. वैन पहिला दुसरं मुई, वैन पहिला दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तठे उनी तुमनी व बहीण, तठे उनी तुमनी व बहीण, लैनू पुरण धुईसन, लैनू पुरण धुईसन. एवढी जावर तुम्ही मांडी द्याना आकाजी, एवढी जावर तुम्ही मांडी द्याना आकाजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तटे उनी मणीवाली बहीण, तटे उनी मणीवाली बहीण, मोडू गया मानी चैन, मोडू गया मानी चैन, चैन मोडान सांगी जाणा रामजी, चैन मोडान सांगी जाणा रामजी.